मराठी अभिनेत्री Amruta Khanvilkar आणि अभिनेता Himanshu Malhotraने 2015 साली लग्नगाठ बांधली. केवळ मराठीच नाही तर हिंदी चित्रपटसृष्टीतही आपल्या अभिनयाचा ठसा अमृताने उमटवलाय. Himanshu Malhotra अनेक हिंदी सिनेमा, सिरीजमध्ये आपल्याला दिसलाय. अमृता आणि हिमांशू दोघेही सोशल मीडियावर आपल्याला जास्त एकत्र दिसत नाही, पण दोघेही आपल्या कामातून प्रेक्षकांचं मनोरंजन करतात. अमृता आणि हिमांशू यांच्या लग्नाला आता जवळपास 10 वर्ष पूर्ण होतील. नुकताच हिमांशूला एका मुलाखतीत बाळाच्या प्लॅनिंगबद्दल प्रश्न विचारला होता. यावर हिमांशूने बाळाच्या प्लॅनिंगबद्दल सांगितलंय. केसरी वीर या चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान फिल्मी बीटमध्ये दिलेल्या मुलाखतीत हिमांशूला हा प्रश्न विचारला होता. यावर हिमांशू म्हणाला की सध्या तरी बाळाचं प्लॅनिंग नाही, पण आम्ही याबद्दल आधी चर्चा करायचो. आता नियतीच्या मनात असेल तेव्हा आम्ही नक्की प्लॅन करू, असं हिमांशूने यावर उत्तर दिलंय. यानंतर हिमांशूने एकमेकांच्या करिअरबद्दल म्हणालाय की प्रत्येकाचं नशीब वेगळं आहे, प्रत्येकाचा मार्ग वेगळा आहे. आम्ही 2004 साली भेटलो, तिचा प्रवास सुरू झाला. TV show, cinema या सगळ्यात ती झळकली. मराठी सिनेमांमध्ये ती दिसायला लागली. जेव्हा दोन लोक एकाच कुटुंबाचा भाग आहेत तेव्हा आपल्या जोडीदाराबद्दल कोणतीही ईर्ष्या वाटू नये. आमचा वेगवेगळा करिअरचा प्रवास आहे, वेगवेगळ्या निवडी आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. तसंही कधी यश मिळतं तर कधी अपयश, हा नशिबाचाच खेळ आहे. अमृताच्या आयुष्यात असा काळ होता जेव्हा तिच्याकडे काम नव्हतं. मी तिला जोगीजींना भेटायला सांगितलं आणि एका आठवड्यातच तिला राझी हा चित्रपट मिळाला. नंतर मला धर्मा प्रोडक्शनचा शेरशाह मिळाला. त्यामुळे हे सुरूच राहणार आहे. यापेक्षा आयुष्य जगायला शिकलं पाहिजे. ज्याच्यासोबत तुम्ही आयुष्य घालवताय त्याच्याबद्दल ईर्ष्या कशाची, असं म्हणत हिमांशूने बाळाच्या प्लॅनिंगबद्दल आणि एकमेकांच्या कामाबद्दल या व्हिडिओमधून सांगितलंय. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.